नमस्कार मित्रांनो, शिंदेंची गरज संपली, आता नव्या उदय पुढे येणार, वडेट्टीवारांचा मोठा दावा. काय आहे बातमी ही सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. दावोस इथे होत असलेल्या जागतिक आर्थिक परिषदेला वर्ल्ड इकॉनॉमी फोरम हजेरी लावण्यासाठी राज्याचे उदयमंत्री स्वित्झर्लंडमधील झुरिच इथे दाखल झाले आहेत. उदय सामंत दावोसला गेल्यानंतर इथे राज्यात वेगळीच राजकीय वावटळ उठले आहेत. काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार आणि शिवसेनेचे ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी दावा केला आहे की भाजप आता एकनाथ शिंदे यांना बाजूला करेल, तसेच शिवसेनेत आता नवा उदय होईल. काँग्रेस आमदार विजय वडेट्टीवार म्हणाले, मराठीमध्ये एक म्हण आहे, तुझं माझं जमेना आणि माझ्या वाचून करमेना, अशी काहीची स्थिती महायुतीमध्ये पाहायला मिळत आहे. नाराजी दाखवून पुन्हा काहीतरी पदरात पडेल असा प्रश्न दिसत आहे. एकनाथ शिंदे यांची स्थिती इतकी बिकट झाली आहे की त्यावर मी न बोललेलंच बरं. त्यावर मी एखादा शब्द वापरला तर ते चुकीचे ठरेल. सध्याच्या महायुतीमधील स्थिती पाहता एकनाथ शिंदे यांची गरज संपली आहेत का असा प्रश्न उपस्थित होत आहे. एकनाथ शिंदे स्वतःहून बाजूला व्हावेत म्हणून त्यांचे मित्रपक्षांकडून वेगवेगळे प्रयत्न होत आहेत अशी भीती मला वाटत आहे. उदय दोन्ही दगडावर पाय ठेवून उभा आहेत. विजय वडेट्टीवार काय म्हणाले याकडे आपण थोडं लक्ष देऊया. विजय वडेट्टीवार म्हणाले की मी एक वक्तव्य करत आहे, ज्याप्रमाणे उद्धव ठाकरे यांना संपवून एकनाथ शिंदे यांना पुढे आणलं, त्याचप्रमाणे आता एकनाथ शिंदे यांना संपवून उद्या एक नवीन उदय पुढे आणला जाईल. तो उदय कुठला असेल हे मी सांगत नाही, मात्र त्याला पुढे आणण्याचा प्रयत्न होईल अशी स्थिती आपल्याला पाहायला मिळेल. यावर प्रसारमाध्यमाच्या प्रतिक्रियांनी विजय वडेट्टीवार यांना विचारलं की तुम्हाला उदय सामंत यांचा उल्लेख करायचा आहे का? त्यावर वडेट्टीवार म्हणाले, उद्याचा शिवसेनेचा तिसरा उदय असेल, तुम्हाला नवा उदय दिसू शकतो आणि ही शक्यता नाकारता येत नाही, कारण काही उदय दोन्ही दगडावर पाय ठेवून उभे आहेत. त्यांनी दोन्ही बाजूशी सुंदर संबंध निर्माण करून ठेवलेले आहेत आणि हे प्रयत्न उद्यासाठी आहेत. उदय सामंत यांनी एक व्हिडिओ प्रसारित केला आहे. यामध्ये ते म्हणाले आहेत की शिवसेना ठाकरे गटाचे पक्ष नेते संजय राऊत यांनी माझ्याबद्दल केलेलं वक्तव्य मी चुकीचं ऐकलं. त्यांचं वक्तव्य हा एक राजकीय बालिशपणा आहे. राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जो उठाव केला त्यात मी सामील होतो, त्यामुळेच मला दोनदा राज्याचे उद्योग मंत्रीपद मिळाले. त्यांची मला पूर्ण जाणीव आहे. मला राजकीय जीवनात घडवण्यासाठी शिंदे यांनी केलेले प्रयत्न मी कधीच विसरू शकत नाही. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.